श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये 9 दिवस घटाला माळा घालायच्या असतात. त्या माळा कोणत्या? तर पहिली माळ ही विड्यांची पाने, शेवंती आणि सोनचाफ्यासारखी पिवळी फुलांची आहे. दुसरी माळ अनंत मोगरा, चमेली किंवा तगर ही पांढरी फुलांची आहे. तिसरी माळ ही निळू, गोकर्ण किंवा कृष्णकमळाची फुले यांची आहे. चौथी माळ ही केशरी किंवा भगवी फुले, आंबोली, तेडा, अशोक किंवा तिळाच्या फुलांची असते. पाचवी माळ बेलपत्र किंवा कुंकवाची माळ असते. सहावी माळ कर्दळाची फुले. सातवी माळ झेंडू किंवा नारंगी फुले. आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेर, गुलाब यांसारखी फुले. नववी माळ तुळशीची पाने आणि कुंकवाची माळ असते.